नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
कार्यक्रमात बहुसंख्येने उपस्थित राहून शासकीय योजनेची माहिती व लाभ घ्यावा. सासवड वकील संघटनातर्फे सर्वांना विनंती. पुरंदरवासियांनो, शासनाच्या वतीने सासवड वकील संघटनातर्फे माझ्या पुरंदर तालुका व सासवड नगरीतील सर्व रहिवाशांना कळविण्यात येते की रविवार दिनांक सोळा मार्च पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता वागरे कॉलेज या कार्यक्रमामध्ये घेतला जाईल. समाजातील सर्व घटकांच्यासाठी शासकीय योजनेचा लाभ मिळावा या उद्देशाने हा कायदेशीर मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती महोदय, माननीय उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती महोदय, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश राहायचं आहे. रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता वागरे कॉलेजच्या मैदानात महोदय, माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश महोदय व इतर माननीय न्यायाधीश महोदय उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व बंधू भगिनींनी, पुरंदरवासियांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. हा कार्यक्रम येईल सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सासवड येथील वागरे कॉलेजमध्ये सासवड येथील वागरे दहा वाजता माहिती द्या, माहिती द्या, शासनाच्या विविध योजनांची माहिती द्या.